जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर संजय कुटे यांनी श्रीराम कुटे गुरुजी फाउंडेशनच्या माध्यमातून मतदारसंघामध्ये मोतीबिंदू मुक्त मतदारसंघ ही मोहीम राबवणे सुरू केले आहे. मागील 1 ते 1.5 वर्षापासून मतदारसंघातील मोतीबिंदू रुग्णांची तपासणी करून त्यांच्यावर शेगाव येथील सईबाई मोटे उपजिल्हा सामान्य रुग्णालयात मोफत शस्त्रक्रिया करण्यात येतात. यासाठी आमदार डॉक्टर संजय कुटे यांच्या नियोजनबद्ध प्रयत्नातून तयार करण्यात आलेल्या पथकाच्या माध्यमातून ही रुग्णसेवा सुरू करण्यात आली आहे. त्याच निमित्ताने 29 जुलै रोजी मतदारसंघातील जवळपास 50 मोतीबिंदू रुग्णांची तपासणी करून त्यांना सहकार विद्या मंदिरच्या स्कूल बसमधून शस्त्रक्रियेसाठी शेगाव येथे रवाना करण्यात आले आहे. आमदार डॉक्टर संजय कुटे यांच्या निवासस्थानी पार पडलेल्या या मोतीबिंदू तपासणी प्रसंगी आमदार डॉक्टर संजय कुटे, भाजपा शहर प्रमुख प्राध्यापक राजेश गोटेजा, तालुका प्रमुख प्रकाश वाघ यांच्यासह बुलढाणा अर्बन तथा श्रीराम कुटे गुरुजी फाउंडेशनच्या संचालक डॉक्टर किशोर केला, नेत्ररोगतज्ञ डॉक्टर नंदकिशोर तायडे, डॉक्टर काळपांडे, गजानन मानसकर, बाळू कुटे, आमदारांचे स्वीय सहाय्यक निलेश शर्मा, प्रकाश राऊत यांच्यासह भाजपा पदाधिकारी, कार्यकर्ते तथा मोतीबिंदू रुग्ण व त्यांचे नातेवाईक प्रामुख्याने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता दिलीप इंगळे, जळगाव.